नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News channel. Police यंत्रणेच्या वरदहस्तेने सत्ताधारी आमदार मतदारांना पैसे वाटताय असा गंभीर आरोप शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी केला आहे.
दादा, विनोद तावडेंना 3 तासापासून घरून ठेवलेला आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय सरचिटणीस असलेले विनोदजी तावडे हेच प्रत्यक्षात पैसे वाटप करण्याची बाब समोर येते. ही गंभीर बाब आहे. एखाद्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी थोड्या बहुत अशा घटना केल्या, नियम तोडले तर आपण समजू शकतो त्याचा बेजबाबदारपणा. परंतु जे एका सत्ताधारी पक्ष जो केंद्रात राज्यात सत्तेत आहे, त्या पक्षाचा सेक्रेटरी पैशाशिवाय काही नाही, काम तर त्यांनी केलं नाही म्हणून अशा पद्धतीनं पैसा, भ्रष्टाचारानं जमवलेला पैसा अशा पद्धतीनं जनतेत पोहोचवण्याचा प्रयत्न होतो. निवडणूक आयोग झोपलेले असं दिसतंय. केंद्राचं असेल, राज्याचं असेल का भारतीय जनता पार्टीच्या घरी पाणी भरायला ठेवलेले निवडणूक आयोग, हे आता निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं पाहिजे. पोलीस कारवाई करत नाही ना. आता इथं आम्ही 2 कोटी सांगितले, पकडले तर 1,500 रुपये दाखवले त्यांनी. असंच करतील ते पोलीस. 5 कोटी तर दाखवतील 500 रुपये, 50,000 रुपये, 5 लाख फार झालं तर, याच्यावरती दाखवणार नाही. आणि अटक पण मुद्दाम असं करतात ते, कारण त्यांच्या बापाची सत्ता आहे ना सगळीकडे. मी समजू शकतो असतो, पण एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस, ज्याचा दिल्लीमध्ये वजन आहे, महाराष्ट्रात वजन आहे, अशा व्यक्तीला या महाराष्ट्राच्या जनतेनं कोंडून ठेवलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा नतद्रष्टपणा, भारतीय जनता पार्टीचा कपटीपणा, भारतीय जनता पार्टीचा अशा पद्धतीनं खालच्या स्तरावर निवडणुकीत उतरण्याचं जे तंत्र, मला वाटतं जनता हे स्वीकारणार नाही. या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला परत पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची वेळ मला वाटतं या घटनेनं आलेली आहे. कारण तुमच्याकडे करण्यासारखं काहीच नाही, म्हणून भ्रष्टाचारानं जमवलेला पैसा हा जनतेला वाटण्याचा प्रयत्न केला जातो. जनता आपल्याला धडा शिकवेल.